नमस्कार शेतकरी बंधूंनो, कापूस या पिकावर मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशी या कीटकांचा, या रसशोषक कीटकांचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. या रसशोषक कीटकांपैकी प्रत्येक कीटकाला नियंत्रण करण्यासाठी बाजारात आपल्याला वेगवेगळे कीटकनाशके उपलब्ध आहे असे पाहायला मिळते. या व्हिडिओमध्ये आपण अदामा कंपनीच्या दोन कीटकनाशकांसंबंधित माहिती पाहणार आहोत. या दोन्हीचा जोडीचा वापर करून आपण कपाशीवरील थ्रिप्स, तुडतुडे आणि पांढरी माशीचं नियंत्रण करू शकता. या जोडीतील जो पहिला इन्सेक्टिसाईड आहे, पहिला कीटकनाशक आहे, तो आहे आघाडी. आघाडीमध्ये फिप्रोनिल 5% आहे, 5% SC फॉर्म्युलेशनमध्ये आहे. आणि याच्यासोबत आपल्याला दुसरं जे कीटकनाशक वापरायचं आहे ते आहे अदामाचं, त्याचं नाव आहे टापूज. टापूजमध्ये आपल्याला ब्युप्रोफेन्जिन 15% आणि ॲसिफेट आपल्याला 35% या स्वरूपात मिळते. या दोघांचा वापर करून आपण रसशोषक किडींपैकी तुडतुडे, थ्रिप्स आणि पांढऱ्या माशीचं नियंत्रण करू शकतो. या तिन्ही कीटकांवर हे काम करतात. आता आपण बघूया. बघा, हे जे टपूज आहे हे आपल्याला चांगल्या प्रकारे प्रभावी नियंत्रण करते हिरव्या तुडतुड्यावर. आणि हे जे आहे फिप्रोनिल हा तो घटक आहे जो थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी वापरला जातो. परंतु या दोघांचंही कॉम्बिनेशन ज्यावेळी आपण घेतो तर याच्यामध्ये आपल्याला थ्रिप्स, तुडतुडे आणि पांढरी माशी या तिघांचंही नियंत्रण होताना दिसते. शेतकऱ्यांनी फवारा घेत असताना कोणत्या गोष्टींची काळजी करावी जर ते या दोन कीटकनाशकांचा वापर करत आहेत? सर्वप्रथम जर तुमच्या पाण्याची टाकी ही 15 लिटरची आहे, म्हणजेच तुमचा जो पंप आहे तो 15 लिटरचा आहे, तर अशा स्थितीमध्ये तुम्हाला हा जो टपूज आहे हा प्रतिपंप 30 ग्रॅम या स्वरूपात, म्हणजे 30 ग्रॅम या प्रमाणामध्ये वापरायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो आघाडी आहे हा आघाडी प्रतिपंप 15 लिटरच्या टाकीला पाण्याला आपल्याला हे 40 ml वापरायचं आहे. अशा स्थितीमध्ये बरेच जे पंप असतात, कुणाचा 18 लिटरचा असते, कुणाचा 20 लिटरचा असते, काही 22 लिटरचे असतात, काही 25 लिटरचे असतात. त्यावेळी जिथून कुठून तो तुम्ही हे कीटकनाशक खरेदी करणार आहेत त्या दुकानदाराकडून या संदर्भात की बा एवढ्या लिटर पाण्याला याचा किती डोस आपल्याला घ्यावा लागेल हे कन्फर्म करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, या गोष्टीची पण आपल्याला काळजी घ्यायची की ज्यावेळी आपण याचा स्प्रे घेणार आहोत त्यावेळी आपल्याला वातावरणसुद्धा बघायचं आहे. सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी जर आपण स्प्रे घेतला तर आपल्याला अधिक चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. तिसरी गोष्ट, आपण स्प्रे घेतल्यानंतर 1-2 तासात जर चांगला धोधो पाऊस पडला तर अशा स्थितीमध्ये आपल्याला कीटकनाशकाचा वापर केल्यानंतर जसा परिणाम अपेक्षित असतो तसा परिणाम मिळत नाही. हे माझे वैयक्तिक अनुभव आहे मागच्या 3 वर्षाचे. मी याच कीटकनाशकाबद्दल नाही तर दुसऱ्या कीटकनाशकाबद्दल या प्रकारचा आपला अनुभव येऊ शकतो. बरेच शेतकरी काय करतात, ते स्प्रे घेतात, स्प्रे घेतल्याच्या 1-1.5 तासानंतर जोरात पाऊस पडतो व त्यांना वाटते की आपण घेतलेला स्प्रे हा पूर्णपणे सुकून गेला होता, म्हणजेच तो ड्राय झालता, पानं जे ओले स्प्रे घेत असताना जे ओले होतात ते कोरडे झालते. आता आपल्याला काहीच घाबरून जायचं काम नाही आहे, पण असं होत नाही. ज्यावेळी झाड धुवून निघते पाण्याने त्यावेळी त्यावर जो रसायन आपण फवारणीच्या माध्यमातून देतो कधी कधी तोही धुवून निघत असतो आणि आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात त्याचा रिझल्ट मिळत नाही. तीन किडींसाठी याचा वापर आपण करू शकतो. माव्यासाठी हे चालत नाही किंवा माव्यावर याचे प्रभावी आपल्याला रिझल्ट पाहायला मिळत नाही. तुडतुडे, पांढरी माशी आणि थ्रिप्स. आता सध्या जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे हा ऑगस्ट महिना सुरू आहे. आजची तारीख आहे 10 ऑगस्ट आणि या पिरियडमध्ये, या कालावधीमध्ये किंवा या महिन्यामध्ये थ्रिप्स किडीचा प्रादुर्भाव कापूस या पिकावर पाहायला मिळतो. जर तुमच्या शेतात थ्रिप्सचा प्रादुर्भाव आला असेल तर आता बरेचसे कीटकनाशके बाजारात उपलब्ध आहेत. कोणत्या कीटकनाशकाची निवड करावी? शेजाऱ्याने हे औषधाची फवारणी घेतली, मित्राने त्या औषधाची फवारणी घेतली, अशामध्ये आपण कन्फ्यूज होऊन जातो आणि कधी कधी आपण निर्णय घेत नाही की आपल्याला कोणता कीटकनाशक किंवा निर्णय घेणं आपल्याला तेवढा सोपं जात नाही. अशा स्थितीमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या कीटकनाशकांसंदर्भात माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आपण काम करणार आहोत. येथे या व्हिडिओमध्ये आपण दोन औषधांसंदर्भात, दोन रसायनासंदर्भात माहिती पाहिली. दोन्ही अदामा या कंपनीचे आहेत. एकाचं नाव आहे आघाडी, याच्यामध्ये फिप्रोनिल 5% आहे. दुसरा आहे टापूज, टापूजमध्ये बिप्रोफेंजिन 15% व ॲसिफेट 35% आहे. या व्हिडिओ व्यतिरिक्त तुम्हाला अजून टापूज आणि आघाडी संदर्भात काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करून आम्हाला विचारू शकता. या कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांचाही नंबर या व्हिडिओमध्ये मी देत आहेत की तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये हे औषध किंवा हे कीटकनाशक कोणत्या कृषी केंद्रावर मिळणार आहे किंवा कोणत्या विक्रेत्याजवळ उपलब्ध असेल त्या संदर्भातली इन्क्वायरी तुम्ही त्यांना करू शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.